हॅलो फ्रेंड्स, कसे आहात? मस्त मजेत ना? नवीन दिवसाची नवीन सुरुवात एका नवीन रेसिपीसोबत करत आहे. बघा, आपल्याला रोज रोज नाश्त्याला काय बनवायचं, लहान मुलं आहेत घरी तर त्यांना खायला वेगळं काय बनवायचं हा प्रश्न पडतच असतो. मग आपण वेगवेगळे पदार्थ ट्राय करत असतो, पण ते पदार्थ बनवताना ते पौष्टिक असले पाहिजे, त्यांच्या आरोग्याला पूरक असे असले पाहिजे, त्याचीसुद्धा काळजी घेतली पाहिजे. आणि त्यासाठीच मी हा छान पदार्थ तुमच्यासाठी घेऊन आले आहे. आज मी बनवून दाखवणार आहे तुम्हाला मूग डाळीचे डोसे. खूप छान आणि साधे सोप्या पद्धतीने हे बनवलेले आहेत. एक वाटी मूग डाळ रात्रभर भिजत ठेवायची आहे, सकाळपर्यंत छान भिजते. मग ती त्यातलं पाणी काढून मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकायचं. त्यामध्ये थोडंसं लसूण, आलं आणि कोथिंबीर आणि लहान मुलं खाणार असतील तर थोडीशीच मिरची टाका चवीपुरती. त्यामध्ये चमचाभर जिरे टाका, मीठ टाका आणि कोथिंबीर टाका. छान मिक्सरला पिठासारखं बारीक करून घ्या. अगदी बारीक पेस्ट बनवून घ्यायची आहे. ते बनवून घेतल्यानंतर सगळं एका बाउलमध्ये काढा. छान एका दिशेने फेटून घ्या. एक ते दीड मिनटापर्यंत मी हे फेटलेलं आहे. तुम्ही बघू शकता पीठ अगदी हलकं फुलकं होतं. ना आंबवण्याची गरज आहे ना इनो सोडा घालण्याची गरज आहे. अगदी पौष्टिक म्हणजे पौष्टिकच होणार हा पदार्थ. अशा पद्धतीने हे पीठ तयार केलेलं आहे. एक छान तवा घेतला, आता त्याला छान तेल लावून घेतलेलं आहे. आता आपण नेहमी जे डोसे बनवतो त्याच पद्धतीनं डोस्याचं पीठ यावरती आपण पसरून घ्यायचं आहे. छान असं डोशाचं पीठ पसरलं, ते पूर्ण हे होण्याआधी, ते पूर्ण सुकण्याआधी त्याच्यावरती थोडंसं किसलेलं बीट आणि बारीक चिरलेली थोडीशी कोथिंबीर टाकायची. बघा किती छान दिसतोय. खाली हिरवट असा तो डोसा, त्याच्यावरती मस्त लालसर बीट आणि डार्क हिरवी कोथिंबीर, खूप सुंदर दिसतोय. छान अलटीपलटी करून दोन्ही साईडनी भाजून घ्यायचं आहे. मस्त मऊ मऊ असा हा डोसा इथे तयार झालेला आहे. असं नवीन नवीन काहीतरी ट्राय केलं ना, घरातली माणसंसुद्धा आवडीने खातात आणि लहान मुलांचं तर विचारूच नका. त्यांना असं काहीतरी वेगळं वेगळं खायला आपण घातलं की ते पण खुश होतात. अर्थात त्यांची किरकिर बंद होते आणि कोणीच कंटाळणार पण नाही आहे. बघा असे मस्त इथे डोसे मी तयार केले. ह्याच्यासोबत तुम्ही शेंगदाण्याची चटणी, खोबऱ्याची चटणी बनवू शकता, डाळीची चटणी बनवतो, टोमॅटोची चटणी, कोणतीही चटणी सॉससोबत खाऊ शकता, इव्हन असेही खाऊ शकता. खूप छान सॉफ्ट झालेले आहेत. ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर नक्की माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि सगळ्यात महत्त्वाचं कमेंट करून सांगा. Thank you, bye bye.